पुढची एक बातमी आहे. रिया आणि शौविक चक्रवर्ती ड्रग्ज प्रकरणामध्ये NCBनं आता एकूण 3 जणांना अटक केली आहे. गोव्यातून फैयाज अहमद तर मुंबईतून झेद गेहरोत्रा आणि बसित परिहार यांना NCBनं अटक केली आहे. फैयाजचा संबंध गौरव आर्याशी आहे. फैयाज हा गोव्यातल्या एका रिसॉर्टमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करतो. बंगळुरूमधल्या एका बड्या प्रस्थाला तो ड्रग्ज पोहोचवणार होता अशी देखील माहिती आहे. तर दुसरीकडे शौविक चक्रवर्ती ज्या तस्करांकडून ड्रग्ज घ्यायचा त्या झैद आणि बसितला सुद्धा अटक झाली आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे. अजित, 3 जणांना आतापर्यंत ही अटक झालेली आहे. याच्या पुढची काय टप्पा असू शकतो? कारण शौविक चक्रवर्तीला देखील ताब्यात घेतलं जाऊ शकतं आणि रिया बद्दलचा फास आता आणखी आवळत चाललेला आहे असं एकूण दिसतंय.
नक्कीच केतकी, तिसरी अटक या प्रकरणामध्ये झालेली आहे. Faiyaz Ahmed नावाच्या एका व्यक्तीला NCBच्या गोवा टीमनं त्या ठिकाणी अटक केलेली आहे. फैयाज अहमद हा गोव्यातील एका रिसॉर्टमध्ये ड्रायव्हरचं काम करतो. हे फक्त दाखवण्याकरता आहे, मात्र तो ड्रायव्हरचं काम करत असताना अनेक ठिकाणी अंमली पदार्थ जे आहेत त्यांची तो डिलिव्हरी करतो. जैद आणि बशीद याला NCBने अटक केलेली आहे. हे दोघं या फैयाजकडून अंमली पदार्थ घ्यायचे अशी माहिती NCBच्या तपासामध्ये समोर आलेली आहे. त्यामुळे त्याला त्या ठिकाणी उचलण्यात आलेलं आहे. तर दुसरं फैयाज अहमद, जो फैयाज अहमद त्याचं कनेक्शन म्हणजे बॉलिवूडमधल्या पेस्ट्री पार्टीज अरेंज करणारा बँगलोरचा एक बडा उद्योगपती जो आहे त्याच्याशी याचं थेट कनेक्शन आहे. आणि ज्यावेळी NCBने त्याला अटक केली त्यावेळी फैयाज अहमद जो आहे तो याच बँगलोरच्या जो उद्योगपती आहे त्याला अंमली पदार्थांचा मोठा साठा देण्याकरता जाणार होता. या सगळ्या अनुषंगे कुठे ना कुठेतरी आता बॉलिवूडचं कनेक्शन बोललं जात होतं ते आता उघडपणे समोर आलेलं आहे. पेस्ट्री पार्टीमध्ये कशा पद्धतीने ड्रग्ज दिलं जायचं हे सर्वांनाच माहिती आहे, पण हे ड्रग्ज कोण पुरवायचं ह्याची माहिती आता NCB शोधून काढते. तर तिसरीकडे मात्र गोव्यामधून हे सर्व होत असल्यामुळे रशियन आणि बेल्जियम ड्रग माफिया या सगळ्या मागे आहेत का असं देखील तपास NCBचे अधिकारी जे आहेत ते करतायत. कारण का गोव्यामध्ये रशियन आणि बेल्जियम नागरिकांचा मोठा वावर असतो आणि हेच ते नागरिक आहेत जे परदेशातून ड्रग्ज या ठिकाणी आणतात आणि विकतात. गोव्यामध्ये जर आपल्याला माहिती असेल की गोव्यामध्ये सर्रास रेव्ह पार्टीज आणि ड्रग पार्टीजचं आयोजन केलं जातं आणि त्याचकरता गोवा फेमस आहे. म्हणून जैद, बशीद, त्याच पद्धतीनं फैयाज अहमद आणि रशियन किंवा बेल्जियम ड्रग माफिया असं कनेक्शन जे आहे याचा तपास देखील आता NCB करतंय. त्यामुळे कुठे ना कुठेतरी मुंबईपासून रशिया बेल्जियमपर्यंत हे सगळं ड्रग्स रॅकेट पसरलं आहे का हे NCB येथे शोधून काढणार आहे. त्याचबरोबरीने गोव्यातील काही परदेशी नागरिक जे आहेत त्यांची देखील NCB चौकशी करेल आणि वेळ पडल्यास त्यांना अटक देखील करेल असं देखील NCBच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. केतकी,
धन्यवाद अजित या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.